Burkha Bandi वरून Mahayuti सरकारमध्ये विसंवाद असल्याचं समोर आलंय. दहावी बारावी परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी Nitesh Rane यांनी बुरखा बंदीची मागणी केली होती. मात्र नितेश राणेंच्या या मागणीला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी खो दिलाय. बघूया.
राणेंच्या बुरखा बंदीच्या मागणीला भुसेंचा खो. बुरखा बंदीवरून Mahayuti सरकारमध्येच विसंवाद. कॉपीमुक्तीचं कारण भलतंच राजकारण. दहावी आणि बारावीच्या परीक्षा केंद्रावर बुरखा घालण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय. बुरखा घालून येणाऱ्या परीक्षार्थ्यांना बाहेरच रोखण्यात यावं अशी मागणी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री Nitesh Rane यांनी केली आहे. परीक्षेत होणारी कॉपी रोखण्यासाठी बुरखा बंदी गरजेची असल्याचं नितेश राणेंनी म्हटलंय.
बुरखा घालून अगर तुम्ही परीक्षेला बसाल तर त्याचे अन्यही धोके आहेत, विविध पद्धतीने सुरक्षेचे पण कारणं आहेत. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये संबंधित खात्यांनी विचार करून या निर्णयाचं नेमकं काय करू शकतो, किंबहुना ह्या निर्णयाच्या संबंधित लवकरात लवकर निर्णय घेऊन हा मागे घ्यावा.
नितेश राणेंच्या या मागणीला चक्क शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनीच खो दिलाय. कॉपीमुक्त परीक्षा आपल्या शिक्षण विभागाचं अभियान राहिलेलं आहे, कुणी कॉपी करणार नाही याची काळजी विभाग घेतो असं म्हणत मंत्री Dada Bhuse यांनी नितेश राणेंच्या मागणीला खो दिल्याची चर्चा आहे.
कॉपी मग ते बुरखावाला असू दे, बिगर बुरखावाला असू दे, कोणीही विद्यार्थी कॉपी करणार नाही याची काळजी विभाग घेतो आहे.
नितेश राणेंच्या मागणीला धार्मिक तेढीची किनार असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. बुरखा घातलेलेच कॉपी करतात हा केवळ बालिशपणा असल्याचा टोलाही आव्हाड यांनी लगावलाय.
कॉपी बुरख्यातच होऊ शकते आणि बाकी ठिकाणी होऊ शकत नाही असं म्हणायचंय का? हे ना, हे आपलं हे फोल्ड करून आलेलं असतं ना, तिथे बरोबर कॅप लावून येतात. कॉपी करण्याचे अनेक मार्ग असतात, पण त्याच्यासाठी परीक्षेला बसावं लागतं ना, शाळेत जावं लागतं, कॉलेजमध्ये जावं लागतं आणि मग हे सगळं समजतं मित्र परिवाराकडनं वगैरे. हे मी करत नव्हतो, पण मला माहिती आहे कशा कॉपी करतात. त्यामुळे हे जे बालिशपणा आहे की बुरखा घालून गेला तर कॉपी होईल, नाही गेला तर कॉपी होणार नाही, तुम्हाला कसंही करून धार्मिक तेढ वाढवा.
नितेश राणेंची बुरखा बंदीची मागणी विशिष्ट हेतून असल्याचा आरोप होतोय, पण त्यांच्या या मागणीला त्यांचेच मंत्रिमंडळातले सहकारी असलेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी केराची टोपली दाखवली आहे. या निमित्तानं सरकारमधील मतभेद उघड झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. योगेश खरेसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, mumbai.